हर्ष किरण न्युज बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. शहापूर नगरपंचायतचे मुख्याधिकारी, तांत्रिक सल्लागार, अभियंता यांच्या निलंबनासाठी कळंबे ग्रामपंचायतचे उपसरपंच अविनाश किरपण, सदस्या स्वाती धसाडेसह रहिवाशांचे शहापूर तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण. शहापूर नगरपंचायत प्रभाग क्रमांक पंधरा भारंगी नदी पात्रात दोन वर्षापूर्वी गणेश घाट बांधताना भातसा धरण व्यवस्थापन जलसंधारण विभाग भास्तानगर यांची पूररेषा नियंत्रण मर्यादा अटीशर्तीबाबतची कोणत्याही प्रकारची परवानगी शहापूर नगरपंचायतने न घेता काम केले आहे. चालू वर्षी म्हणजेच दोन हजार तेवीस चोवीस या वर्षी गणेश घाट सुशोभीकरणाच्या नावाखाली नदीपात्रात रस्त्यासह संरक्षण भिंत बांधकाम केले. संरक्षण भिंतीचे बांधकाम करताना नगरपंचायत शहापूर यांनी भातसा धरण व्यवस्थापन जलसंपदा विभाग भास्तानगर यांनी दिलेल्या अटी शर्तींचे पालन न करता जो नदीपात्रात रस्ता आणि संरक्षण भिंतीचे अनधिकृत बांधकाम केले, त्यामुळेच नदीपात्र कमी झाल्याने दिनांक सात जुलै दोन हजार चोवीसच्या पहाटे अतिवृष्टीमुळे नदीस आलेल्या पुरामुळे कळंबे ग्रामपंचायत हद्दीतील गुजराती बाग, चिंतन नगर, गुजराती नगर या रहिवासी परिसरात भारंगी नदीपात्रातील पुराचे पाणी घुसून साठ ते सत्तर घरांमध्ये सात ते आठ फूट पाणी साचले. त्यामुळे गुजराती बाग, चिंतन नगर, गुजराती नगर परिसरातील रहिवाशांचे लाखो रुपयाचे वित्तहानी झाली. तसेच चार चाकी व दोन चाकी अशी दहा ते पंधरा वाहने वाहून गेली. त्याच दिवशी सात जुलै दोन हजार चोवीस रोजी कळंबे ग्रामपंचायत गुजराती बाग, चिंतन नगर, गुजराती नगर परिसरातील रहिवाशांनी भारंगी नदी पुलावर पूरपरिस्थितीमुळे झालेल्या नुकसानाच्या निषेधार्थ शहापूर नगर पंचायतच्या विरोधात रास्ता रोको आंदोलन केले आणि नदीपात्रात जो अनधिकृत रस्ता आणि संरक्षण भिंत बांधली आहे ती तात्काळ तोडावी अशी मागणी केली. या आंदोलनास आमदार दौलत दरोडा, माजी आमदार पांडुरंग बरोरा तसेच तहसीलदार, प्रांत अधिकारी यांनी आंदोलनकर्त्यांच्या तीव्र भावना समजून घेऊन बांधकाम निष्कासित करण्यात येईल असे तोंडी आश्वासन दिले. सात ते आठ दिवसांचा कालावधी उलटून गेला असता कोणत्याच प्रकारची कार्यवाही होत नसल्याने तसेच पुरात नुकसान झालेल्या रहिवाशांना नुकसान भरपाई मिळत नसल्यामुळे कळंबा ग्रामपंचायतीचे उपसरपंच अविनाश किरपण, सदस्य स्वाती धसाडेसह सतरा ते अठरा रहिवासी तहसीलदार यांच्या कार्यालयासमोर दिनांक पंधरा जुलै दोन हजार चोवीस पासून कळंबा ग्रामपंचायत हद्दीतील रहिवाशांच्या झालेल्या नुकसान भरपाई तसेच नगरपंचायतचे मुख्याधिकारी, तांत्रिक सल्लागार, अभियंता यांची चौकशी करून तात्काळ निलंबित करावे, तसेच जलसंपदा विभागाचे अधिकाऱ्यांनी दाखविलेल्या निष्काळजीपणामुळे त्यांच्यावरही कारवाई व्हावी या मागणीसाठी आमरण उपोषण सुरू केले आहे.
आपल्या ग्रामपंचायतने काय हरकत घेतली होती का?
बावीस दोन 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 ठेकेदार कोण किंवा याच्या मागे कोण आहे हे चौकशी यांची सिद्ध होईलच, परंतु मुख्याधिकारी याला जबाबदार आहेत, तर हे सगळं मुख्याधिकारी माहिती असेल त्याच्या पाठीमागे कोण आहे. आणि हे सगळं वैयक्तिक स्वार्थासाठी होतं हे तर सगळ्यांच्या निदर्शनास येतं. कारण की हे जेव्हा पाणी भरलं तेव्हा समर्थनगर, शहापूर प्लस कासाई शहापूर या भागात, मुसलमान म्हणून शहापूर या तिन्ही भागात पाणी भरलं होतं. म्हणजे कळंबे ग्रामपंचायत बरोबर या शहापूरच्या काही भागात पाणी भरलं होतं,
म्हणजे कळंब्या ग्रामपंचायतच्या हद्दीतली जे काय गुजराती बागेमध्ये जी घरं आहेत ते पूर्ण पाण्याने भरली होती.
पूर्ण पाण्याखाली होते. हो,
त्यानंतर पुन्हा हा मुसलमान मोहल्ला आणि इकडचा मागचा हा जो भाग आहे, हां, समर्थनगर.
हो, कासाईचा मागचा भाग आहे समर्थनगर, इथेही पाणी शिरलं होतं.
बरं, आता समजा त्यो घटना घडून आज एक आठ दिवस झालेत, आजपर्यंत संबंधित प्रशासनाने आपल्याकडं कुठली एक आपल्याला तात्पुरती अशी मदत म्हणून काही तुम्हाला देय केलं का?
आठ नऊ दिवस आहे. नाही, प्रशासनाने कुठल्या प्रकारची मदत केली नाही. शिवसेनेचे उपनेते प्रकाश पाटील साहेबांनी प्रत्येकी दहा हजार रुपये आणि साडी लहान मुलांना, शालेय मुलांना दप्तर आणि पुस्तक, नोटबुक पाठवून दिलं होतं त्यांनी. व्यक्तिगत माझी जबाबदारी म्हणून मी केलं, पण ती माझी जबाबदारी आहे, मी माझी नैतिक जबाबदारी समजतो. बाकी लोकांनी व्हिजिट, बाकी लोकांनी फक्त व्हिजिट दिल्या.
समजा प्रकाश पाटील हे समजा एक वैयक्तिक त्यांना एक समाजाबद्दल चांगली एक सहानुभूती म्हणून त्यांनी ती वैयक्तिक मदत केली. प्रशासनाकडून तुम्हाला अद्यापर्यंत कुठली नुकसान भरपाई मिळाली आहे की नाही?
नाही, पंचनामे पंचनामे झाले, पण पंचनामे केले, पंचनामे केले.
पंचनामे केलेत, परंतु पंचनामे करून देखील आज आठ दिवस झाले तरी तुम्हाला आतापर्यंत तसं.
हो,
बरं, आज तुम्ही किती जण उपोषणाला बसलेत या ठिकाणी?
आम्ही सोळा लोक उपोषणाला बसलो आहोत.
सोळा लोक बसलेत. बरं, तुमची नेमक्या त्या उपोषणाच्या मागण्या काय आहेत?
उपोषण मागण्या अशा की जे नदीपात्राचं जे अनधिकृत बांधकाम आहे ते हटव, संपूर्ण तिन्ही बांधकाम हटवावी आणि नगरपंचायतचे मुख्याधिकारी, त्यांचे जेई आणि तांत्रिक सल्लागार यांच्यावर कठोर कारवाई व्हावी आणि पूरग्रस्तांचे जे नुकसान झाले ते नुकसान भरपाई मिळावी, यांच्या मागण्या.
बरं, आता आपण ह्या ठिकाणी जे उपस्थित एक ग्रामस्थ आहेत त्यापैकी कोणाचं नुकसान झालंय काय आपण आपली आपण बोलू शकता का त्याबद्दल? सर्वांचंच झालंय. आज तुम्ही ह्या ठिकाणी जे उपोषणाला बसलेत त्यांचं बहुतेक सोळा काहीतरी ग्रामस्थ ह्या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. हां, तर आपलं
आमच्या घर घरात काहीच हे राहिलं नाही, पूर्ण घर अर्ध्यापर्यंत पाणी तिथे घरात होतं. आणि मेन म्हणजे माझे मिस्टर नसताना माझ्या दोन मुली, माझे ल- दीर आहे घरात. आमचं हातावरचं असताना आमच्या घरात काहीच अ, व- वस्तूंचंही एकही राहिलं, फर्निचर काहीच हे राहिलं नाही आहे. खाण्यापिण्यापासून कपड्या लत्तेपासून सगळं हे झालं आणि आता नव्याने पुन्हा आता हे करायचं, तेवढी तरी आमची हे पाहिजे ना श- याच्याने करण्यावर ताकद. आज.
नमस्कार, मी सौ स्वाती दुष्यंत दसाडे, गुजराती भागात रहिवासी आणि अ, ग्रामपंचायत सदस्य.
बोला.
अ, जो सात तारखेला पाऊस झाला त्यामध्ये मोठ्या प्रमाणात सगळ्यांचंच नुकसान झालेलं आहे. का तर ते एवढी मोठी जी वॉल त्यांनी बांध बांधली गेली आपल्या नदीपात्रामध्ये, एवढी मोठी नदी असून त्यांनी एक अ, त्याला आता न नाल्याचं नाल्यात रूपांतर केलं गेलं आहे त्यांनी आता. आणि या सर्वांची एकच मागणी की लवकरात लवकर त्यांनी ते तोडावं आणि अ, आणि अजून तरी कोणाला नुकसान भरपाई पण अजून त्यांनी दिलेली नाही आहे, तर त्यांना ते पण मिळावं आणि अ, त्यांनी ते लवकरात लवकर त्यांनी ते तोडावं, एवढीच एक सगळ्यांची इच्छा आहे. त्याच्यावर
पण आता तुमची जी मागणी आहे का ते बांधकाम निष्कासित करावं म्हणून, पण आता ग्राम नगरपंचायतनी ते बांधकाम निष्कासित करण्यासाठी कारवाई म्हणजे त्यांनी काम चालू केलंय, मग निष्कासित करून तुमचं समाधान होईल का?
हो ना,
कारण पण
हो नक्कीच होईल, कारण
आणि ते नदीतला गाळ सुद्धा त्यांनी काढायला पाहिजे ना, नदीचा गाळ पण काढायला पाहिजे.
त्यांनी आज खोलीकरण केलं पाहिजे, त्यांनी नदीचं जे खोलीकरण आहे ना त्यांनी ते केलं पाहिजे.
कारण जो खालचा नदीचा जो गुजराती बागेकडचा जो भाग होता, जे टप्पे बांधले होते त्यांनी ते टोटल निष्कासित केले आणि आज आता ते जी वॉल बांधली होती ती पण आता निष्कासित करण्यासाठी त्यांचं काम चालू आहे.
हो हो, मग त्यांनी ते
परंतु तुमचं सर्वसामान्य नागरिकांचं जे काही नुकसान झाले त्याबद्दल तुमची भूमिका काय असेल?
नाही बोलू.
त्यांना सगळ्यांना प्रत्येकाची अशी इच्छा आहे की जेवढं आमचं नुकसान झालेलं आहे तेवढं त्यांनी निदान भरून तरी दिलं पाहिजे. पंचनामे करून गेलेत ते, पण त्यांनी तशी भरपाई काहीच दिलेली नाहीये. आणि अ, दुसरी गोष्ट, प- प्रकाश पाटील साहेब त्या दिवशी येऊन गेले, त्यांनी अ, स्व- स्वखर्चाने मदत सगळ्यांनाच मदत केली होती, पण बाकी त्यांनी कोणीच मदत केलेली नाहीये त्यांनी. आणि त्यांची नुकसान जे जेवढं झालंय त्यांनी ॲटलिस्ट तेवढं तरी त्यांना भरून द्यावं, एवढीच त्यांची सगळ्यांची इच्छा आहे. आणि तेवढं ते वॉलचं तेवढं लवकरात लवकर त्यांनी हे करावं.
वॉल वॉल तोडायचा प्रश्न वॉलचा नाही आहे, प्रश्न रस्त्याचा आहे. नदीपात्रामध्ये त्यांनी बांधकाम केलेलं आहे, ते बांधकाम पूर्ण निष्कासित करावं. वॉल तोडून वॉलची हाईट कमी करून काय काही निष्पन्न होणार नाही. ते फक्त आमचं आमच्या तोंडाला पाण्यापासून त्यांचं काम चालू आहे. जे बांधकाम आहे ते पूर्ण तोडावं.
आणि त्यांनी दाखवले होते.
पहिली गोष्ट म्हणजे शहापूर नगरपंचायत काम करताना ज्या जिथून वॉल सुरुवात झाली, भागीरथीचा ब्रिज आहे, तिथे आकारपडी जागा आहे शहापूर नगरपंचायत हद्दीतली, ती प्रशासनाची कमिशनरची परवानगी घेणं गरजेचं होतं. पुढे फॉरेस्ट लँड आहे, फॉरेस्टची परमिशन घेणं गरजेचं होतं. कुठल्या प्रकारच्या परमिशन त्यांच्याकडे नाही आहे. डी पी आर प्लॅन मंजूर नसताना त्यांनी बांधकाम केलेलं आहे. डी पी आर प्लॅन पहिला मंजूर व्हायला पाहिजे होता, पण तो सँक्शन नसताना त्यांनी काम केलेलं आहे. हे कंप्लीट ते चुकीचं काम केलेलं आहे आणि या चुकीच्या कामामुळेच आज ही परिस्थिती उद्भवली आणि आमच्या नागरिकांचं प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे.
बरं, हा सात तारखेला जी पूरपरिस्थिती आली आणि आपल्या नगरपंचायत हद्दीतलं आणि ग्रामपंचायत कळंबे हद्दीमध्ये जो नुकसान झाला, जी पूरपरिस्थिती निर्माण होऊन जो काय आता आपले जे सर्वसामान्य ग्रामस्थ जे आता रस्त्यावर आलेत, बऱ्याचशा लोकांचा लाखो रुपयाचं नुकसान झालं आहे. आपले हा जो नैसर्गिक आपत्ती आली, ह्या नैसर्गिक आपत्तीचं संरक्षण किंवा त्याची नियोजन करण्याचं काम हे आपत्ती व्यवस्थापन प्रमुख म्हणून तहसीलदार यांचं आहे.
बरोबर.
तर ह्या ठिकाणी तहसीलदारांचा रोल काय आहे किंवा तहसीलदारांनी ह्या तुमच्या पूरग्रस्तांना नेमकी मदत किंवा संबंधित विभागाकडं कशा पद्धतीने त्यांच्यावर कारवाई व्हावी यासाठी काय त्यांचं म्हणणं आहे किंवा त्यांनी काय निर्णय घेतलेला आहे?
सर, आम्ही अ, तहसीलदार मॅडमांना तर सर्वात प्रथम आम्ही अर्ज दिला होता तेरा दोन दोन हजार चोवीस रोजी त्यांना दिला होता आणि दुसरा अर्ज आम्ही नगरपंचायतला पंधरा दोन दोन हजार चोवीसला अर्ज दिला होता. आणि पंधरा तारखेच्या संध्याकाळी माझे मिस्टर इथे येऊन आपल्या अ, नगरपंचायतला जाऊन तिथले इंजिनियर स्वतः जाऊन ते बांधकाम बघितलं होतं त्यांनी, पण तरी त्यांनी कुठल्याच प्रकारची तिथे कारवाई केलेली नव्हती. आणि अ, त्याच्यानंतर आम्ही दोघं मिस्टर मिस्टर आणि मी जाऊन तहसीलदार मॅडमांना भेटलेलो. त्या बोलतात की तुम्ही तिथे आहेत ना नगरसेविका, तर तुम्ही तिथे स्त्री शक्ती तुम्ही तुमची दाखवा तिथे आणि तुम्ही तिथे काहीतरी भूमिका घ्या आणि अ, तिथे ते बांधकाम जे आहे ते थांबवा. तर सर, एवढं मोठं जर बांधकाम आम्हाला जर थांबवता आलं असतं तर कदाचित मग आज हा दिवस आला नसता. आणि आता त्यांनी जो अहवाल दिलाय त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट लिहिलेलं आहे की अ, आता जर त- सात तारखेला पहाटे जो पाऊस पडला, तशी जर पूर परिस्थिती जर तसं जर निर्माण झालं ना तर पूर्ण बा गुजराती बागेमध्ये पाणी शिरण्याची शक्यता आहे आणि परत ती स्थिती होईल, हे त्यांनी अहवालामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे सर.
म्हणजे ही जबाबदारी खऱ्या अर्थाने जो नैसर्गिक जी काही आपत्ती येते त्याचं मेन जे काही नियोजन आहे ते तहसीलदारांकडे असतंय.
हो. हो.
म्हणजे तुम्ही तहसीलदारांना पत्रव्यवहार करून देखील समजा आता एवढा मोठा हा पूर परिस्थिती निर्माण झाली तरी देखील तहसीलदारांचं म्हणणं काय आलं का बाबा हे तुम्ही तुमची स्त्रीशक्ती किंवा म्हणजे ती त्यांची स्वतःची आपत्ती व्यवस्थापन प्रमुख आहेत त्या, असं असं असताना देखील म्हणजे त्यांनी तेवढं गांभीर्यपूर्वक तुमच्या त्या विषयाकडे लक्ष दिलं नाही.
दिले. हो. हो हो. हा, हे त्यांचे शब्द होते. हो हो हो. नाही, नाही दिलं, अजिबात दिलेलं नाहीये. कारण ते का- दहा वेळा ती त्याच रोडनी सर येतात जातात, त्यांनी कधी तिथे चौकशी सुद्धा केलेली नाहीये. आणि एवढा वेळा आमचेच अर्ज काय, कितीतरी जणांनी अर्ज दिले होते, त्यांनी एकाचाही अर्ज बघितला नव्हता. जेव्हा ज्यावेळेस रविवारी सकाळी सात वाजता सगळे तिथे बसलेले रोड रोडवर, तेव्हा कुठे त्या तिथे आल्या होत्या आणि तेव्हा तिथे ते उत्तरं देत होत्या. पण ती उत्तरं पण त्यांची ती समाधानकारक नव्हती खरं तर. पण त्यांनी आता ऍक्शन घ्यायलाच पाहिजे काहीतरी, कारण एक एकाच आणि दोघांचं म्हणणं नाही, आज गुजराती बागेत सर्व सर्वांचंच म्हणणं आहे हे.
बरोबर, हे सर्वच एक सार्वजनिक प्रश्न आहे तो आणि त्यासाठी खऱ्या अर्थाने प्रशासनातील ज्या प्रमुख आहेत आणि त्यांनी जाणीव म्हणजे अतिशय जातीने तो लक्ष देऊन तो त्या विषयाचा निपटारा पा केला पाहिजेत असं आपलं सर्वांचं म्हणणं आहे. धन्यवाद.